नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर. शाळकरी मुलांच्या पोटासाठी बनवलेली दुधाची पावडर शौचालयात साठवली जात आहे. चिक्कोडीमध्ये अशी घटना घडली. बेळगाव जिल्ह्यातील निप्पाणी शहरातील सरकारी उच्च प्राथमिक शाळा क्रमांक 3 मध्ये मुख्याध्यापिकेनं सरकारी शाळेतील मुलांना पिण्यासाठी आलेली शौचालयात बेकायदेशीरपणे दुधाची पावडर लपवल्याची घटना घडली आहे. अचूक माहितीच्या आधारे कन्नड समर्थक कार्यकर्त्यांनी दूध पावडरची तपासणी केली असता तपासणी दरम्यान ते शौचालयात साठवलेले आढळलं. कन्नड समर्थक कार्यकर्ते येत राहिल्यानं शिक्षकानं मागच्या दारानं पळून जाण्याचा प्रयत्न केला. शिक्षकानं कर्तव्यात कसूर केल्याची माहिती शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना पाठवण्यात आली. तथापि या शिक्षकावर कोणतीही कारवाई न झाल्याने कार्यकर्ते आणि स्थानिकांमध्ये संताप व्यक्त होतोय. हिरकणी न्यूज करिता सहसंपादक तोसिफ अफराज. आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.